चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. जय लहुजी, जय अण्णा.
मित्रांनो, आपला इतिहास म्हणजे त्यागाचा, बलिदानाचा आणि हक्कासाठी चाललेल्या अखंड संघर्षाचा. पिढ्यानपिढ्या आपण अन्याय सहन केला, पण कधीच हार मानली नाही. आज तीच जिद्द, तोच लढा नव्या जोमाने आणि नव्या नेतृत्वाखाली पुढे नेण्याची वेळ आली आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार आहे. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष लहुजी शक्ती सेनेचे राज्य उपाध्यक्ष माननीय श्री नारायणराव गायकवाड साहेब हे असणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत
लहुजी शक्ती सेना राज्य कार्यकारिणीच्या सहकार्यातून माननीय कैलासदादा खंदारे.
या भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी ठीक 11 वाजता. ठिकाण यशवंतराव चव्हाण सभागृह, नरिमन पॉइंट, मुंबई. आपल्या सर्व सहकार्यासह, कार्यकर्त्यांसह, समाज बांधवासह मोठ्या संख्येने उपस्थित राहा, कारण हा क्षण आहे एकत्र येण्याचा, आपली ताकद दाखवण्याचा आणि महाराष्ट्राला आपल्या ऐक्याचा पुरावा देण्याचा.
हा, साऱ्यांनी आता ध्यानात घ्यायचं, लहुजी शक्तीच्या मेळाव्यात यायचं. विष्णू भाऊ कसबे, कैलास दादा खंदारे करते आव्हान तुम्हा, अहो करते आव्हान तुम्हा. येत्या 25 तारखेला मुंबईत मेळाव्यात साऱ्यांनी सामील व्हायचं. येत्या 25 तारखेला मुंबईत मेळाव्यात साऱ्यांनी सामील व्हायचं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत. अहो प्रमुख उपस्थिती त्यांची तिथे राहणार आहे. साऱ्यांनी यायचं बरं का मेळाव्याला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत. अहो प्रमुख उपस्थिती त्यांची तेथे राहणार आहे. 25 तारीख ध्यानात ठेवा, मेळाव्याला तुम्ही नक्की यावा. हेमंत खंदारे करते आव्हान तुम्हाला. अहो हेमंत खंदारे करते आव्हान तुम्हाला. येत्या 25 तारखेला मुंबईत मेळाव्यात साऱ्यांनी सामील व्हायचं. येत्या 25 तारखेला मुंबईत मेळ्यात साऱ्यांनी सामील. चलो.